दक्षिणेतल्या विरोधकांना कळलं का सुजयदादा काय आहे. पण सुजयदादा संघ राहणाऱ्या शिर्डीतल्या लोकांना सुजयदादा समजले नाही. आता आली रे आली, तुमची पाळी आली. तुम्हाला काय नाही सुजयदादांनी केलं किंवा काय विखे कुटुंबांनी काय कमी नाही केलं तुम्हाला. जेवढ्या जेवढ्यांनी सुजयदादांच्या पाठीत खंजीर खुपसलं तेवढ्यांची आता पाळी आले. हा, त्यांना न्याय देऊन टाका दादा. शिर्डी मतदारसंघ न्यायाची वाट बघतो दादा. त्यांच्यावर अन्याय न करता त्यांना न्याय द्या. अब न्याय होगा दादा, यांना कोणाला सोडू नका. नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना कोतकर परिवारातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा निवडून आल्याबद्दल आणि जनतेने त्यांना भरघोस मताने निवडून दिलं याबद्दल जनतेचे धन्यवाद. डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचे विशेष कौतुक आणि त्यांना जन्मदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा कोतकर परिवारातर्फे. तसं पाहायला गेलं, विखे घराण्याचं विखे कुटुंब हे पहिल्यापासून समाजकारण आणि राजकारणात सक्रिय आहे. सुजयदादा विखे पाटील यांच्यासारखा हिरा हे नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि शालिनीताई विखे पाटील यांच्या पोटी जन्मला हे आमचं अहोभाग्य आहे. त्याचं कारण पण तसंच आहे. त्यांनी गोरगरीब, सर्वसामान्य, मध्यमवर्गीय, शेतमजूर, शेतकरी, फाटके तुटके अशा दीनदलित लोकांना त्यांनी आपल्या बाजूने घेतलं आणि जी जमीनदारी होती, जी सरंजामशाही होती, तिला नष्ट करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. आणि ते पुढं पण याच्यानंतर सुद्धा ते गोरगरीब दीनदलितासाठी अत्यंत अत्यंत उपयोगात आहे. कारण की सुजयदादासारखा माणूस ह्या इथं ह्या तालुक्यात ह्या जिल्ह्यात होणे नाही. आणि हे तर तालुका तर सुधारणारच आहे, ते जिल्हा पण सुधारतील आणि महाराष्ट्र पण सुधारण्याचा ते प्रयत्न करतील. एक दिवस एवढ्या कमी वेळामध्ये त्यांनी संपूर्ण नगर जिल्हा ह्यो आपल्या हुशारी आणि चातुर्याने दाखवून दिलं लोकांना का बुवा काय राहतं विखे घराणं. खरंच विखे घराण्याला सलाम आणि विखे पॅटर्न काय राहतं हे सगळ्या लोकांना समजलं. आणि खरंच डॉक्टर सुजयदादासारखा व्यक्ती ह्या मी सांगतो ह्या जिल्ह्यात होऊ शकत नाही, कारण की त्यांच्यासारखा व्यक्ती मी जवळून बघितलेला आहे. गरिबांसाठी त्यांची जी निष्पाप भावना आहे, गरिबाचं जे करण्यासाठी त्यांची जी तळमळ आहे ती अत्यंत प्रखर आहे आणि त्यांना अजिबात अशी जमीनदारी किंवा सरंजामशाही अजिबात आवडत नाही. कार्यकर्त्याला ते अत्यंत जीव लावतात, म्हणून आज त्यांचे 4 पिढ्या कार्यकर्ते टिकून आहे.
ते कशामुळं? तर कारण ते जीव लावतात, ते सांभाळतात. खरंच विखे पाटील कुटुंब हे जनमानसातलं आहे, जनाचं आहे. आणि मी सांगतो, आता जे सुजयदादांना एवढं सगळं मतदारांनी जे त्यांना भरघोस मतांनी जो विजय केला, हे सुजयदादांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त फार मोठी गिफ्ट या मतदारसंघातील लोकांनी दिले. माझा शब्द आहे, साईबाबाची समाधी अजून पण जिवंत आहे. त्या साईबाबाच्या समाधीला मी स्मरण करून सांगतो, सुजयदादा हे गोरगरीब सर्वसामान्य लोकांचं इतकं कल्याण करणारे. अहो, त्यांच्या जीवावर इथल्या शिर्डीतल्या जमीनदार ह्या लोकांनी सरंजामशाहीनी सोन्याचे रस्ते बनवले, सोन्याच्या खिडक्या झाल्या त्यांच्या, सोन्याचे दरवाजे झाले. कशामुळे झालं? कारण ह्या परिसराला त्यांनी तिथं त्या लोखंडाला लावलं, त्या जमिनीला लावलं, म्हणून त्या लोकांचं कल्याण झालं. आता इथून पुढं गोरगरीब सर्वसामान्य शेतकरी शेतमजूर सगळ्या लोकांची गोरगरिबाची दैन्य अवस्था, म्हणजे गोरगरीब आता इथून पुढं सुद्धा, कारण हा परिस या परिसराने आता ओळखलं, कान आणि डोळ्याचं अंतर ठेवलं आणि प्रत्येक कुटुंबात घराघरात वाड्या वस्त्यावर आणि गावागावात जाऊन त्यांनी ती खालची जी पद्धत राहते, घरामध्ये बसून जे समजून घ्यायचं राहतं ते सुजयदादा विखे पाटलांनी समजून घेतलं. आणि येणारा काळ हा सर्व गोरगरीब सर्वसामान्य लोकांचा काळ राहणार. आता आहे ना, आता वाघ जिवंत आहे. आता ज्यांनी ज्यांनी पाठीत खंजीर खुपसले, आप्त स्वकीय नातेवाईक अजून जे काही सुजयदादाच्या विचाराला न मानणारे लोक आहे त्यांनी इथून पुढं सावधगिरी बाळगावा. कोणाच्या विखे कुटुंबाच्या नादी लागताना त्यांनी 10 वेळेस विचार करावा, कारण जिल्ह्याची परिस्थिती सगळ्यांनी बघितलेली आहे. 10 उमेदवार त्यांनी ज्यांनी ज्यांनी त्यांना पाडण्याचा विचार केला त्या 10 कुटुंबाला त्यांनी घरी बसवले आहे आणि परत उठायची गॅरंटी नाही आहे. आणि हे सगळेच त्याच्यामुळंच सुजयदादाचे सगळेजण मागं लागले होते, त्याच्यामुळंच त्यांना पाडण्यासाठी आणि त्यांना हे करण्यासाठी हे सगळेजण एकजूट झाले होते. पण सुजयदादा हे छत्रपती शिवाजी महाराज, शहाजी महाराजाचे मुलगा शिवाजी महाराज, शिवाजी महाराजाचा जसा नेतृत्व आणि कर्तृत्व होतं त्याच पद्धतीने नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचा, शालिनीताई विखे पाटलांचा आणि त्यांचा तो छावा आहे, त्यांचा तो छावा आहे. छत्रपती शिवाजी सारखी त्यांची नीती आहे. गनिमी कावेने जसं विजय त्यांनी खेचून आणलं त्या पद्धतीचं त्यांचं म्हणजे वागणं आणि बोलणं, शब्द दिला आणि ते करणं हे सुजयदादाच्या आणि सर्वसामान्य जसे शिवाजी महाराज रयतेचं, गोरगरिबांचं, शेतमजुरांचं कल्याण करत होते आणि रयतेला पुढं घेऊन चालत होते, म्हणून त्यांचे आप्त स्वकीय आणि त्यांच्या जवळचेच लोक त्यांचे दुश्मन झाले. तीच गंमत सुजयच्या दादाच्या बाबतीत झालेली होती. पण सुजयदादांनी सगळ्याच्या पुढं जाऊन चाणक्य आणि हुशारी बुद्धीने आणि गनिमी कावा खेळून हे सगळा विजय सगळा खेचून आणला. दक्षिणेतल्या विरोधकांना कळलं का सुजयदादा काय आहे? पण सुजयदादा संघ राहणाऱ्या शिर्डी तालुक्यातल्या शिर्डीतल्या लोकांना सुजयदादा समजले नाही, हे फार दुःखद घटना आहे. कारण सुजयदादासारखा तुम्हाला काय नाही सुजयदादांनी केलं किंवा काय विखे कुटुंबांनी काय कमी नाही केलं तुम्हाला. विखे कुटुंबांनी जेवढं दिलं तेवढं तुम्हाला कधी तुम्हाला एखाद्या मुलासारखं सांभाळलं, जसं एखादा पालक राहतो पालकाप्रमाणे तुम्हाला सांभाळलं, तुमच्या आवडी निवडी सगळे दिले. आणि एका भावावर न्याय झाला, एका भावावर अन्याय झाला होता. आता एका भावावर जर न्याय झाला तर दोन्ही भावांना विखे पाटील सांभाळून घेत होते. आता विखे पाटील लहान्या भावाकडे जास्त लक्ष देणार आहे. आता आली रे आली तुमची पाळी आली. जेवढे जेवढ्यांनी घात केला, जेवढ्या जेवढ्यांनी सुजयदादांच्या पाठीत खंजीर खुपसलं तेवढ्यांची आता पाळी आले. अब न्याय होगा. दादा, यांना कोणाला सोडू नका, कारण यांनी ना माझ्यासारख्या कार्यकर्त्याला खूप त्रास झालेला आहे. का तर तुमचं बॅनर घेऊन नाचतो, तुमचं हे करतो, म्हणून यांना दुःख होतं ह्या गोष्टीचं. असे माझ्यासारखे असंख्य कार्यकर्ते आहे का त्यांना खूप दुःख झालेले आहे. माझी इच्छा आहे ज्यांनी ज्यांनी पाठीत खंजीर खुपसलं त्या सगळ्यांचा न्याय झाला पाहिजे. त्यांना न्याय देऊन टाका दादा, त्यांच्यावर अन्याय करू नका दादा, त्यांना न्याय द्या. शिर्डी मतदारसंघ न्यायाची वाट बघतो दादा, त्यांच्यावर अन्याय न करता त्यांना न्याय द्या. विनंती आहे, त्यांच्यावर अन्याय करू नका, एवढंच बोलतो आणि तुम्हाला वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो.